माझा त्रास आहे.
गोळ आहे ना कपड्यात?
मंडळी मित्रांनो, माझं नाव आहे अंश vishal pawar.
मंडळी मित्रांनो,
मसाला काय इथं काढलाय तुम्ही?
मग काय बोलायचं?
हा बोल.
मंडळी मित्रांनो, माझं नाव आहे अंश vishal pawar.
गरम मसाला.
मी पाचवी, मी आता मला आता सुट्टी पडली, आता मी सहावीत जाईन.
नाही, डब्यातला कोणतरी काढलाय वाटतं.
पहिले पाचवीत होतो. हां, आज महिना एप्रिल आहे आणि हां, आणि 1 मेला रिझल्ट आहे.
महिना एप्रिल. हम्म.
नाही, माझी सायकल आहे, सायकल.
रिझल्ट आणि 2 मेला मला सायकल दे आणि मला मला चालवायचे.
मार्क पडले तर.
मार्क पडले तर मला चालवायचे.
कोणाला कोणाला सांगतोय सायकल दे?
तुला.
आता ते नाही, तुला त्रास काय आहे तो सांग.
आणि हा, ते त्रास बोलले ते विसरलो. मला त्रास आहे हे,
संडासला होती ना.
मला त्रास होतो उलटीचा.
काव्या भेटली नाही, खोबरं जाते.
अरे बोल ना, काय पण बोलतो.
गपरे जरा, तो बोलतोय ना.
बोलणार नाही.
हा बोल.
हा, बोल बोल.
मला उलटीचा त्रास.
जीभ तुटून काय होत आहे.
ए, बघ ना. मला उलटीचा त्रास होतो आणि मला उलटीचा त्रास होतो.
हे उलटीचं कुठून मधीच आलं?
आणि मस्ती भरपूर करतो.
मस्ती नाही बोलत.
मला काव्याशी प्रेम आहे, पण ती मला
बघ ना, मला सांगून पण नाही देत.
कुत्र्याला तोंडाला लावायला मिळतं बघ.
बोल.
मला
हा.
मला मला बाकी
मध असेल.
भरायला आहे.
भाजी बिजी काय काय जेवणाला थोडी आवडत नाही.
खोबरं मध्ये असं.
नको, कशाला त्याला गरज नाही.
ते मुळ्याची भाजी, मेथीची भाजी,
काय चावायला येतो म्हणून ते लावायचं.
आता चावून काय होणार नाही, इंजेक्शन दिलं.
पडवळची भाजी.
मग काय आवडतं तुला?
मग मला उसळ उसळ आवडते.
ते मी काय नाही केलं, चावलं तर रॅबीज होणार म्हणून बोललाय तो.
हम्म.
काळी उसळ, वाटाण्याची उसळ.
नाही, एवढं पण हे नाही, पण चावायला नाही.
थोडं थोडं व्हेज खातो मी.
चावणार नाही तो आता अभि. चावायचा तो चावायला नको म्हणून त्याला इंजेक्शन दिलं ना आपण.
हम्म. आणि
आणि आणि मग जास्त नॉनव्हेज खाल्लं तर मला
चावायला नको म्हणून मग येतो चावायला दात लावायला.
असं
नाही, चावत नाही
रात्री
नाही ग,
तो.
उलटी येते.
दात कधी लागतात? जेव्हा रक्त येतं ना, एकदा दात बसतो तेव्हा दात लागतात.
पण तरी पण खातोस ना?
हा पकडतो फक्त.
तरी पण खातो, पण आता मी रात्रीचं एकदा जेवतो, दुपारचं एकदा जेवतो,
नाही, आणि ते डॉक्टर काय बोलले, तो लहान आहे ना, त्याला आता दात यायची सुरुवात होते
हम्म.
सकाळचा एकदाच नाश्ता करतो.
नवीन, तेव्हा तो चावायला बघणार सगळं. असं काय चावायला
हम्म.
असा माझा त्रास.
बघतो.
असा तुझा त्रास आहे?
दात आलेत त्याला.
नाही, अजून यायचेच बोलला.
चल, बाय.
तुझा हा त्रास आहे तुझा? सोचता हूँ मैं चुप रहूं कैसे. तोंडाला चिकटपट्टी लावून.
एक दिवस मी पण डोकं चालवलं आणि ते चालत चालत लांब गेलं आणि परतच नाही आलं. मी माझ्या आयटमला कधीच कारमधनं फिरवत नाही. याची दोन कारण आहेत. पहिलं म्हणजे माझ्याकडं कारच नाही आणि दुसरं आयटमच नाही. संस्कृत बोलायला शिका आणि आपल्या बायकोला पण शिकवा, कारण आपल्या घरी जर भांडणं झाली तर शेजाऱ्यांना वाटायला पाहिजे की यांच्या घरी होम हवन चाललंय.
<laughs> No, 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 no.
आजकालच्या दुनियेत चांगली आणि खरी माणसं कुठे मिळतायत? पण मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही लोकांनी मला कुठे शोधलात? हम्म? <laughs> खरं बोललो की खोटं वाटतं, खोटं बोललो की मस्करी वाटते, मस्करी केली की राग येतो. मग मी बोलून बोलून बोलणार तरी काय? हम्म?
<laughs> No, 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 no.
Instagram, Facebook आणि you tube यावरती वेळ वाया घालवणाऱ्यांनो लक्षात ठेवा, मी पण तुमच्या बरोबर आहे. आमच्याकडे 7 पिढ्यापुरतील एवढा पैसा होता, पण माझा जन्मच 8व्या पिढीत झाला. काय करणार? आजकालच्या दुनियेत चांगली आणि खरी माणसं कुठे मिळतायत? पण मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही लोकांनी मला कुठे शोधलात? हम्म? <laughs> खरं बोललो की खोटं वाटतं, खोटं बोललो की मस्करी वाटते, मस्करी केली की राग येतो. मग मी बोलून बोलून बोलणार तरी काय?
No, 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 no.
Instagram, Facebook आणि you tube यावरती वेळ वाया घालवणाऱ्यांनो लक्षात ठेवा, मी पण तुमच्या बरोबर आहे. मी माझ्या आयटमला कधीच कारमधनं फिरवत नाही. याची दोन कारण आहेत. पहिलं म्हणजे माझ्याकडं कारच नाही आणि दुसरं आयटमच नाही. संस्कृत बोलायला शिका आणि आपल्या बायकोला पण शिकवा, कारण आपल्या घरी जर भांडणं झाली तर शेजाऱ्यांना वाटायला पाहिजे की यांच्या घरी होम हवन चाललंय.
No, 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 no.
एक दिवस मी पण डोकं चालवलं आणि ते चालत चालत लांब गेलं आणि परतच नाही आलं.